रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, जुन्या कांद्याची आवक किती आहे, नवीन कांद्याची आवक किती आहे, बाजारभाव नेमके काय निघाले आहेत, सविस्तरपणे याची माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे शंभर कांदा गाड्यांची आवक ही आलेली होती. पुणे गुलटेकडी येथे जुन्या कांद्याच्या पंधरा गाड्यांची आवक यामध्ये होती. जुने कांदे पाच हजार रुपयापासून सहा हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहेत. तर नवीन कांद्याची पंच्याऐंशी गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी येथे आलेली होती. नवीन कांद्याचे जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.